शहराचा आमदार असतानाही तालुक्यासाठी पंधरा कोटी रुपयांचा निधी मंजूर का करून आणला आहे. बहुतांशी रस्त्यांची कामं सुरू झाली आहेत. आपल्याला विकास कामांचा हिशोब मागणाऱ्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयात जाऊन याची नीट माहिती घ्यावी, असा टोला राष्ट्रवादीचे आमदार Sangram Jagtap यांनी लगावलाय. नगर शहराचा आमदार असलो तरी शहराबरोबरच आसपासच्या खेडेगावांच्या विकासासाठी गेल्या साडेचार वर्षात प्रामाणिक प्रयत्न केले. नगर शहराला जोडणाऱ्या नगर तालुक्यातील बहुतांश रस्त्याची कामं आपण शासनाकडून मंजूर करून आणली, त्यासाठी सुमारे पंधरा कोटींचा निधी प्राप्त झालेला आहे. यातील काही रस्त्यांची कामं देखील सुरू झाली आहेत. आपल्याला विकास कामांचा हिशोब मागणाऱ्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयात जाऊन याची माहिती घ्यावी, असा टोला आमदार Sangram Jagtap यांनी त्यांचे विरोधी उमेदवार तसेच शिवसेनेच्या नेत्यांना लगावलाय. नगर तालुक्यातील निंबळक आणि देहरे जिल्हा परिषद गटातील कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात ते बोलत होते. Jagtap म्हणाले, नगर शहराच्या विकासाबरोबर उपनगराच्या विकासाला चालना देण्यासाठी शहराला आणि उपनगराला जोडणाऱ्या रस्त्यांचा विकास होणं गरजेचं आहे.
निमित्तानं आज आपण एकत्र जमलेलो आहोत. अनेक मान्यवरांनी आपल्याला या ठिकाणी त्यांची भावना व्यक्त केली, मनोगत व्यक्त केलं आणि मनोगतापेक्षाही आपल्याला सांगतो, आता इथे जे काही मी येण्याच्या पूर्वी असेल किंवा मी आल्यानंतर एक दोन जणांचं ऐकलं असेल, ते मनोगत नव्हतं, ते भावना होत्या. मनोगत म्हणजे वेगळं असतं आणि भावना म्हणजे जे आतून येतात ह्या भावना होत्या. आणि भावना ऐकल्यानंतर इथे निश्चित रूपाने जाणवलं की भावना ज्या काही सर्वसामान्य माणसांच्या असतील, शेतकरी वर्गाच्या असतील, ह्या अत्यंत तीव्र प्रकारच्या भावना या सरकारच्या विरोधामधल्या आहेत. की आता आम्ही या प्रत्येक गावामध्ये जातोय, भेटतोय, पोहोचतोय, प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. एकवीस तारखेपर्यंत जाहीर प्रचार आहे आमचं, शक्य होईल तितकं शेवटच्या माणसापर्यंत पोहोचण्याचा आमचा प्रयत्न आहे. पण त्या माध्यमातून ज्या काही सभा होतात, छोटे मोठे बैठका होतात, मेळावे होतात, त्याच्या माध्यमातून देखील आम्ही सर्वांना विनंती करतो की या माध्यमातून आज ही निवडणूक म्हणजे आपल्याला खऱ्या अर्थाने ही निवडणूक देशाच्या सर्वोच्च सभागृहाची निवडणूक आहे की ज्या सभागृहामध्ये ज्या देश हिताचे निर्णय घेतले जातात, शेतकऱ्यांच्या शेतीमालाच्या भावाच्या संदर्भात चर्चा तिथं होती, त्याच्यावरती देखील निर्णय घेतले जातात. या देशाच्या राज्याला कुठल्या प्रकारचा निधी द्यायचा, कशा प्रकारचा निधी द्यायचा, तो रस्त्याकरता द्यायचा, शेतकऱ्यांकरता द्यायचा, शेती हिताकरता द्यायचा, हे सगळे ध्येय धोरणं त्या सभागृहामध्ये ठरवले जातात. मग त्याच्यामुळे ही निवडणूक अत्यंत महत्वाची निवडणूक आहे. बऱ्याच जणांनी आता मनोगत व्यक्त करताना सांगितलं की आपली ही काही गाव पातळीवरची निवडणूक नाही. आणि पाटलांनी देखील, झावरे पाटलांनी सांगितलं आता बोलताना की आता या दोघांच्या गटामध्ये प्रताप पाटील असतील किंवा लामखडे साहेब असतील, या दोघांच्या गटामध्ये जे दोन्ही गट जे काय असतील गाव पातळीवरचे, ते आता दोन्ही सक्रिय झाले. खरं तर मी देखील तुम्हाला आज विनंती करेन की निश्चित रूपाने तुम्ही आता हे आपल्या गाव पातळीच्या राजकारणामध्ये त्या निवडणुकीमध्ये विचार न करता की खऱ्या अर्थाने या शेतकऱ्याच्या प्रत्येक आपल्या गावातल्या प्रत्येक माणसाचं हित पाहण्याची आवश्यकता आहे. आणि या निवडणुकीमध्ये आपण प्रत्येकाने हे rashtravadi congress पक्ष असेल, आघाडीचं congress सरकार असेल, या आघाडीच्या माध्यमातून महाआघाडी स्थापन झाली, त्याच्या माध्यमातून माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना आपण सर्वांनी एकत्र येऊन त्या ठिकाणी पाठिंबा देण्याचं काम करावं. आणि त्याचं कारण पण असं आहे की आता मागच्या पाच वर्षापूर्वी ज्यावेळेला दोन हजार चौदा मध्ये या देशामध्ये निवडणुका जाहीर झाल्या, निवडणुका जाहीर होण्याच्या पूर्वीपासून एक देशामध्ये एक वेगळ्या प्रकारचं वातावरण तयार करण्याकरता काही मंडळींनी सुरुवात केली आणि ते वातावरण असं काही तयार झालं शेवटच्या टप्प्यापर्यंत की या माध्यमातून आपण निकाल लागल्यानंतर पाहिलं, कोणालाही वाटलं नव्हतं, म्हणजे कोणी स्वप्नात देखील विचार केला नव्हता की या देशामध्ये अशा प्रकारची एक लाट निर्माण होईल आणि congress आणि राष्ट्रवादीच्या विरोधामध्ये एक वातावरण हे देशामध्ये कुठेतरी तयार होऊन ते सत्तेच्या खुर्चीवर बसलं. आपल्याला आता ते भाषण आठवतात का नाही मला माहिती नाही, पण तुम्हाला सांगतो ज्या ज्या सभा व्हायच्या तर त्या त्या वेळेला अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यांची भूमिका ते मांडण्याचा प्रयत्न करायचे. आणि ती भूमिका कशी असायची की जे काही congress राष्ट्रवादीच्या सरकारमध्ये ज्या काही योजना चालू होत्या, जे काही अनुदान शेतकरी वर्ग असेल, उद्योगपती म्हणून वावरणारे मंडळी असतील, व्यवसाय करणारे मंडळी असतील, कुठल्याही क्षेत्रातला माणूस असेल, तो शिक्षण क्षेत्रातला असो, सहकार क्षेत्रातला असो, या प्रत्येक व्यक्तीच्या बाबतीमध्ये त्यांच्या भूमिका होत्या. आणि ते सांगताना असं सांगायचे, हे तुम्हाला जे काही देतात congress राष्ट्रवादीवाले सरकारच्या माध्यमातून जे काही देतात हे तुम्हाला अगदी फसवतात आणि आधी आम्ही तुम्हाला काहीतरी आमचं जर सरकार आलं तर आम्ही तुम्हाला याच्यापेक्षाही अधिकच देणार आहे, अशा प्रकारचे मनोगत चालू होते. आणि प्रत्येक भाषणामध्ये घोषणा असायची, आजचे दिन म्हणायचे वरतून, कालचे म्हणायचे आने वाले. पण तुम्हाला सांगतो, ज्या देशामध्ये निकाल लागले, निकाल लागल्यानंतर दुसऱ्या दिवशी निकाल लागला त्या दिवशी संध्याकाळी गुजरातमध्ये परत एकदा रस्त्यावरती ती सभा चालू होती. निकाल लागला होता, संध्याकाळपर्यंत स्पष्ट झालं होतं बहुमत आहे देशामधलं. आणि तुम्हाला सांगतो, दोन दिवस अगोदरपर्यंत ज्यावेळी प्रचार चालू होता तेव्हा आजचे दिन आजचे दिन खालून म्हणायचे लोक आने वाले, ते म्हणायचे आने वाले. पण दुसऱ्या दिवशी संध्याकाळी निकाल लागत होते, आपण सगळेच बरोबर लोक आता टीव्ही पुढेच होते बऱ्यापैकी. आणि टीव्ही पुढे असताना दुसऱ्या दिवशी लगेच संध्याकाळची सभा चालू आणि ते म्हणले आजचे दिन, खालचे लोक म्हणले आने वाले, त्यांना आने वाले नाही आ गए. पण दोन दिवसात आले का? म्हणजे तुम्हाला सांगतो दोन दिवसात कसं येऊ शकतो तो? पण ह्या कुणी याच्यावर चर्चा करत नाही, बोलत नाही. म्हणजे आजचे दिन ते एकट्याच्या करता येणार होते, कारण की त्यांना पंतप्रधान व्हायचं होतं, मग त्यांचं काम झालं. तुम उधर हम इधर, ते दिल्लीला आपण गावाकडं, ते दिल्लीला आपण वावरात अवतावर.
हा विचार करण्याची आवश्यकता आहे. तसं आता उमेदवार तसंच आहे. आता कोणतरी शेतकरी आपण इथं बोलले तुम्ही कोणाचं ऐकत नाही, ते कालपर्यंत म्हणायचे मी जाणार नाही, मी अमुक करणार नाही, मी भल्ला करणार नाही, एका मागे रिटून बोलायचे. आणि हे रात्रीतून सांगितलं आजचे दिन आ गए, ते रात्रीतून तिकडे गेले. तेव्हा तुम्हाला सांगतो मित्रांनो, आपण ओळखलं पाहिजे की आपल्या मधल्या माणसं कोण आहेत, आपला विचार करणारे माणसं कोण आहेत, आपल्या शेतकरी हिताकरता झगडणारे भांडणारे लोक कोण आहेत, आपला पक्षाचा विचार काय आहे, आपल्या कुठल्या पक्षामध्ये ध्येय धोरणामध्ये आपण वाढलो, कुठल्या विचारामध्ये आपण वाढलो, कुठल्या संस्कारामध्ये आपण वाढलो, हे देखील विचार करण्याची आवश्यकता आहे. ह्या देखील महत्वाच्या बाबी असतात. पवार साहेबांच्या रूपानं congress राष्ट्रवादीचा आघाडीचं सरकार देशामध्ये काम करतो. पवार साहेबांच्या रूपाने या देशामध्ये कृषी मंत्री खातं त्यांनी अनेक वर्ष सांभाळलं. कुठल्याही प्रकारचं नैसर्गिक संकट आपल्यावरती येत असताना पवार साहेब खंबीर या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राच्या जनतेमागं, विशेषतः शेतकरी वर्गाच्या पाठीमागं उभा राहायचे, त्या त्या जिल्ह्यांमध्ये यायचे आणि जी काय अडचण असेल त्याचा सर्वे करायचे आणि लगेच ताबडतोब दुसऱ्या दिवशी आपल्या दिल्लीवरून एक मोठं पॅकेज आपल्या maharashtra त्या त्या जिल्ह्याकरता यायचं आणि तुमच्या आमच्या शेतकरी वर्गाच्या खात्यामध्ये ते पैसे वर्गवायचे. पण आज परिस्थिती काय आहे? कांद्याच्या मालाची भावाची परिस्थिती काय आहे? आता काय एक दीड दीड वर्षापूर्वी तोडके सर आम्ही टीव्ही पाहत होतो दुपारच्या वेळेला, तीन चार खासदार गळ्यामध्ये माळा घालून चाललेले होते, कांद्याच्या माळा घालून चाललेले होते. टीव्हीवर दाखवलं की आता लोकसभेमध्ये ते प्रवेश करतात, ते माळा घातलेल्या होत्या म्हणून ते आज जाताना टीव्हीवर दाखवत होते, ब्रेकिंग news, ब्रेकिंग news. तुम्ही पाहता ते ब्रेकिंग news सारखं सारखं दाखवत होते. आता म्हटलं काय ब्रेकिंग news, म्हणलं शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून काय आनंदाची बाब दिसली की कुठेतरी शेतकऱ्याला अजून कांद्याला काहीतरी अनुदान मिळतंय का, कुठेतरी भाव वाढून मिळतोय का, अजून काहीतरी वेगळं मिळतंय का, अशा प्रकारच्या मागणी त्या खासदारांची असेल. खासदार देखील कुठल्या पक्षाचे होते, आजचे दिनवाल्यांचेच होते, पण बाहेर आले, बाहेर ब्रेकिंग news वाले उभे होते माईक घेऊन, त्यांना सांगा काय आजच्या दिनच्या बाबतीत ब्रेकिंग news आम्हाला थोडं, त्यांना प्याज का भाव बहुत बढ़ गया है, हमने अंदर मांग की है कि कम होना चाहिए. पण त्यांना म्हणलं इथं उलट झालं. म्हणजे खऱ्या अर्थाने आता आपण याच्यामध्ये विचार केला गेला पाहिजे की यांची भावना भूमिका काय आपल्याबद्दलची. तुला पटत नाही बाबा तू खाऊ नको, तुझ्या घरी कुणी आलं नाही की आमची कांद्याची कुणी घे, खाऊ नको तू. पण आमच्या शेतकरी वर्गाला कधीतरी वर्षातून एकदा भाव मिळतो, त्या भावाकरता तुला काय अडचण होते त्याच्यामध्ये? पण त्याच्यामध्ये कुठला विचार करायचा नाही, फक्त शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये कुठलं तरी वेगळं काहीतरी तुम्ही पाहायचं.
नेहमी कुठेतरी आपल्याला शेतकरी म्हणजे काहीतरी वेगळाच आहे, काय सारखाच रडत असतो, अशा प्रकारची भावना यांच्या मनामध्ये निर्माण झाली की आम्ही विधान भवनामध्ये बसतो, विधान भवनामध्ये अधिवेशन चालू असताना बाहेरच्या बाजूला देखील एक लॉबी आमदार लोकांकरता, मंत्री लोकांकरता बसण्याकरता एकत्रित असते. तिथं तुम्हाला सांगतो, ज्यावेळेला खाजगीमध्ये चर्चा होती तर आम्ही तिथं काही आमदार लोकांना, आजचे दिनवाले जे आमदार लोक आहेत, अरे काय होत नाही बाबा, ते काय नसतं, तर त्यावेळेला आम्ही त्या आमदार लोकांना, त्या मंत्री महोदयांना खाजगी सांगितलं की बाबांनो, तुम्ही आता या राज्यामध्ये भीषण अशी दुष्काळाची परिस्थिती आहे, तुमचा सरकार आल्यापासून शेतकरी वर्गामध्ये फार मोठी नाराजी पसरलेली आहे, तुम्ही शेतकरी वर्गाचा विचार केला गेला पाहिजे. आणि विचार करत असताना कुठेतरी शेतकऱ्यांना जे जे नैसर्गिक संकट येईल तर ज्या वेळेला पवार साहेबांच्या रूपाने या देशामध्ये कृषी मंत्री म्हणून काम करत होते तर तशा प्रकारची नसली तरी थोडीफार तरी मदत तुम्ही चांगल्या रीतीनं विना अटी शर्तीची तरी करा, अशा प्रकारच्या आम्ही चर्चेमधून आमची भूमिका तिथं मांडत होतो. त्याच्यामध्ये भूमिका मांडत असताना आम्ही नेहमी आपल्या जिल्ह्याचे राष्ट्रवादीचे आमदार श्रीगोंद्याचे आपले राहुलदादा असतील या अकोल्याचे वैभव भाऊ पिचड असतील, आम्ही एकत्रित तिथे बसलेलो असतो. पण त्यावेळेला ह्या आमदार लोक असतील, मंत्री लोक असतील, यांची भूमिका तुम्हाला सांगतो काय आहे की ते सांगतात या शेतकरी वर्गाला तुम्ही फार तुमच्या rashtravadi आणि काँग्रेसच्या सरकारच्या काळामध्ये फार लाडून ठेवलं, काही झालं काय यांना कुठेतरी अनुदान द्या, यांनी पेरलं पाऊस नाही आला तरी यांना पैसे, पाऊस जरी जास्त झाला अतिवृष्टी झाली तरी पैसे, काही झालं तरी तुम्ही यांना अनुदान देता. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना काम करण्याची सवय राहिलेली नाही. आणि त्याच्यामुळं आता आम्ही निर्णय घेतलेला आहे की यांना कुठल्याच प्रकारचं अनुदान द्यायचं नाही. म्हटलं तुला हे आता वाटतं सोपं, पण ज्या दिवशी तुम्हाला हा या आमच्या शेतीमध्ये तुला अवताला ज्या वेळेस बैल लावतात तेव्हा अवताच्या मागे तुला उभं केलं त्याच्याशिवाय तुला परिस्थिती कळणार नाही की शेतकऱ्याला किती घाम गाळावा लागतो आणि तिथं किती कष्ट करावं लागतं. तोपर्यंत याला किंमत कळणार नाही की शेतीमालाचा असेल त्याला किती कष्ट आहे ते उभं करतात. आज या छावण्याच्या बाबतीत देखील तशाच प्रकारची परिस्थिती यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते की छावण्याच्या बाबतीमध्ये देखील निर्णय घेतला गेला की त्यांच्या मतदारसंघात जिथं आमदार असतील त्यांच्या कुठेतरी जिल्हा परिषद सदस्य असेल तर त्या विचाराच्याच माणसाला कुठेतरी तिथं छावणी द्यायची, ते सांगा त्याच कार्यकर्त्याला द्यायची, ते सांगा त्याच गावाला द्यायची. हे असं चालत नाही. congress राष्ट्रवादीच्या सरकारच्या कालखंडामध्ये आपण जर बारकाईने पाहिलं तर तुम्हाला सांगतो, गाव तिथं छावणी उभा करायचा कार्यक्रम त्या आघाडी सरकारच्या कालखंडामध्ये झाला. प्रत्येक जनावरांना तिथं पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, चाऱ्याची व्यवस्था असेल, ह्या सगळ्या सुविधा केल्या गेल्या. पण आजची परिस्थिती अशी आहे पाटील, आज बरेच लोक आता डायटिंगच्या मागे लागलेले आहेत. डायटिंग, वजन कमी कर, अमुक कर, तमुक कर.
कोण कोण केलेलं कोणी ऐक नाही माहिती का डायटिंग? ग्रामीण भागात थोडा लोकांना कमी कारण कष्ट जास्त करते, डायटिंग मिटिंग काय फार कोणी भानगड पडत नाही, पण डायटिंग माहिती ना जरा वजन कमी करण्याकरता खाण्यापिण्याचे पथ्य पाळते. तसं आता यांनी जनावरांच्या डायटाचा प्लॅन बनवला आहे. त्या छावणीमध्ये जर गेले लिहिले पंधरा किलो मोठं जनावर, छोट्या जनावराला एवढं किलो, म्हणलं चांगलं सरकारने जनावरांचा सुद्धा डाएट प्लॅन बनवलाय. अरे तुमच्या तब्येती वाढत चालल्या, तिथे जॅकेट बसतात तुम्हाला, अरे जॅकेट अशी आजूबाजू बांधते हा, आणि जनावरांना डाएट प्लॅन, अरे काय परिस्थिती. आता जनावर काय मोजून मापून खातं का? त्याचं मग झालं एक चपाती खाल्ली आता बास झालं हा. म्हणजे या बाबतीचा पाटील आपण विचार करण्याची आवश्यकता आहे. ते कशाची परिस्थिती, काय चाललंय, देश कुठं चाललेला आहे. मी गेलो, मी पाहिलं, म्हटलं हे तमाशाच म्हणजे काय अवघडच आहे. त्याचं खऱ्या अर्थाने असं बरोबर नाही. काल परवा कोणी भाषणात तुम्ही सांगितलं की आता हे जर पक्ष पाहून छावणी देत असतील, जनावर आपले आपल्या शेतकरी वर्गाचं लक्ष्मी आहे जनावर म्हणजे पशुधन आहे आपलं ते. म्हटलं आता आपण त्याच्या पक्षात जाऊ शकत नाही कोणी, म्हणलं जनावरांच्या गळ्यात पंचे घाला, त्यांना सांगा तुझ्या पक्षात प्रवेश केला याला छावणी देऊन टाक, दुसरा पर्याय राहिला नाही आपल्याकडं, आपण जाऊ शकत नाही. त्याच्यामुळे आपल्याला असे देखील पर्याय घ्यावा लागतील, सुचवा लागतील आणि त्या माध्यमातून घ्यावं, कारण त्यांच्याकडे आपण पाहतो कालपर्यंत एखाद्या माणसाला इतके शिवाय देतात, हा आमका आहे भ्रष्टाचारी आहे, कोणी आहे, आमका आहे दरोडेखोर आहे, आणि एकदा का त्याला ह्याचा पंचा घातला की लगेच त्याचा राज्याभिषेक सोहळा. आता यांनी सगळं सोडून दिलंय आणि त्या वाऱ्याचा वाल्मिकी होत आहे. बरं आहे, तूच त्याचं उत्तर घेतलं, तुला तुला कोणतरी आग्रीमेंट करून दिलं की तुझ्याकडे अधिकार आहेत सगळे लोक पवित्र करून सोडायचं, बाकी कोणाकडे नाही, यांच्याकडे फक्त ते अग्रीमेंट. म्हणजे अशा प्रकार सगळे परिस्थिती बाबतीत आपण विचार करायला पाहिजे. आणि ह्या विचारावर चालणारे आता उमेदवार देखील ते सवार झालेले आहेत. हेलिकॉप्टर मधून आता ते उतरले त्यांच्यामध्ये, त्या कळपामध्ये, त्याच्यामुळे आपण आता ते त्याच्यावर देखील खऱ्या अर्थानं आपण बारकाईने विचार केला पाहिजे. आता हे निवडणुकीच्या माध्यमातून आपल्या समोर येतात. आता जवळ इथं संस्था आहेत ना, किती किलोमीटर अंतरावर आहेत? हा, पाच किलोमीटर वरती, तीन पाच काय असेल असं शिबिर झालं का आपल्या गावात परिसरात? जवळ म्हणून झालं नाही. तुम्ही जाता का दवाखान्यात तिथं? जाता कोणी? खरं तर दवाखान्यात जायचं म्हणजे तिथं या भागातले लोक जात नसतील का? जाता कोणी? खरं तर तिथं जायचं म्हणजे तुम्हाला सांगतो, असं मेनू कार्ड आहे, हे रूमचे इतके, या उपचाराचे इतके पैसे,
चालू आहे.
म्हणजे प्रत्येक गोष्ट लिहिलेली आहे. आणि ते मेनू कार्ड पाहायचं असेल, गाडीमध्ये जरी गेले, गाडी पार्किंग मध्ये घातली की दहा रुपये पहिली गाडीची पावती आहे, मग आतलं मेनू कार्ड आपल्याला पाहायला मिळतं. आणि सांगतात आम्ही शिबिरं घेतले, लोकांनी उपचार केले. अरे तुम्ही उपकार नाही केला, सरकारच्या माध्यमातून चॅरिटेबल ट्रस्टला तुम्हाला घ्यावंच लागतं, ते सरकार तुम्हाला त्याचे पैसे देखील देतं. आणि देत असताना तुम्ही आज वेगळ्या वेगळ्या प्रकारचे आरोप हे माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्यांवर करता, सांगता की चार वर्षाचा हिशोब दे, साडेचार वर्षाचा हिशोब दे. अरे बाबा, तुम्ही द्या ना चाळीस वर्षाचा हिशोब. तुमच्या आज्या पंजापासून तुम्ही आजपर्यंत कोणत्या सत्ता उपभोगल्या? कुठली संस्था राहिली का? जसे वापरून सोडून दिले माणसं, तशा अनेक संस्था यांनी वापरून सोडून दिल्या. याच्यावर कर्ज काढ, त्याच्यावर कर्ज काढ, यांनीच वापरायचं. पण आजपर्यंत हिशोब कधी कुणी मागितला नाही. पण आपण देऊ ना, तुम्ही या चाळीस वर्षाचा घेऊन, आपण येतो चार वर्षाचा घेऊन, तयारी आपली. तुम्ही म्हणले उत्तर द्यायचे, उत्तर बी येतो, त्याला काय? तुम्ही ना काय करू, आम्ही येतो उत्तर, काय असं तयारी आपली कुठे हिशोब द्यायला, त्याला काय असतं? आणि आजकाल हिशोब म्हणजे कागदपत्र असतो, ते काय कुठं काय माझी म्हणजे चिठ्ठ्या चपाट्या आहेत कधी सगळे कागदपत्रावर हिशोब आहे. शासनाकडून तुम्ही एक अर्ज दिला माहितीच्या अधिकारात लगेच मिळतो. आणि ह्याला तर शिकवायची गरज नाही, कोणाचे अर्ज कुठे द्यायचे जे माहिती आहे त्याच्यामध्ये. पण जो चुकीचा काम करत नाही तो कोणाला घाबरत नाही, त्याच्यामुळं आपण घाबरायचं काही कारण नाही. हेलिकॉप्टर आता खाली आहे नाही, त्याच्यामुळं काय काळजी करायचं कारण नाही. ते बांधायचं काम आपण तुम्ही आम्ही सगळे मिळून तेवीस तारखेला हेलिकॉप्टर करायचं आपल्याला, ते बांधून टाकायचे हेलिकॉप्टर, ते उडलं नाही पाहिजे. ते उडलं तर हे तुम्हाला सांगतो, हे परदेशामध्ये तुम्ही ऐकलं नाही मला माहित नाही, टीव्हीवरती पाहायला मिळतं कधी कधी की हेलिकॉप्टर मधून विमानामधून ते फवारणी करतात आपल्या शेतीवर, पण कशी करते? तणनाशकची करते. यांच्याकडे हेलिकॉप्टर उडलं ना, फवारणी अशी करणार, पीक तर राहणार नाही, माणसं राहणार नाही, अशा प्रकारची फवारणी लोक करतील. आणि इथून इथून मागच्या काळामध्ये आपल्याला अनुभव आहे आपल्या दक्षिण भागाला की कशा पद्धतीच्या फवारण्या यांनी लोकांवरती केलेल्या आहेत. आज भाषण केले, भाषणाच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक तालुक्याचे भाषण कोणत्या तुमसारखे गेलं तालुक्यात गेलं की ते सांगतात की असं भाषण झालं, याला बोलले त्याला बोलले. तुम्हाला आमच्या दक्षिण भागातल्या एकाही माणसाला बोलायचा अधिकार नाही, कारण तुमचं योगदान इथं शून्य आहे, त्याच्यामुळं तुम्ही इथं बोलू नका.
ठीक आहे, तुम्ही आज उमेदवार आहे, लोकशाही आहे, या मत मागा, पण आमच्या कोणालाही दक्षिण भागातल्या माणसाच्या सन्मानाला हात घालू नका. हा दक्षिण भागातला माणूस तुम्हाला तेवीस तारखेला दाखवणारच आहे, पण त्याच्या पुढे कधी परत इथं या दक्षिण भागामध्ये आमचे लोक, ही जी दक्षिण भागातली जनता तुम्हाला खऱ्या अर्थानं कधी माफ करणार नाही. आज जिल्हा परिषद असेल, वेगवेगळे मंत्री खाते असतील, विरोधी पक्षाचा पद असेल, केंद्रातले मंत्री खाते असतील आणि पक्षही कुठले असू, सगळं वापरून सोडून दिलेलं आहे. त्याच्यामुळं तुम्ही आम्हाला सांगू नका की हिशोब द्या, अमुक द्या. अहो आज जर तुम्हाला सांगतो एवढा तुम्हाला कळवळा असता तर आज आमच्या एमआयडीसीच्या बाबतीमध्ये तुम्ही निर्णय घेतला असता आणि ते विमानतळ या नगरच्या कुठेतरी परिसरात दिला असता, त्या एमआयडीसीच्या विकासाच्या बाबतीमध्ये चालना मिळाली. पण ते विमानतळ तुम्ही इथून पळून नेलं, त्याच्या बाबतीत सांगा ना तुम्ही काय तुम्हाला त्याचा फायदा झालेला आहे. या नगरच्या परिसरात दिला असता, एमआयडीसी असेल, नगर शहर तुमचा पारनेर असो, श्रीगोंदा असेल, नगर तालुका असेल, या भागाच्या विकासाला चालना मिळाली असते. पण करायचंच नाही, फक्त कोणतरी काय करत असेल त्यातून फक्त काय करायचं, काय करायचं, काय म्हणते, हा तेवढं.